मंद्रुप येथील इफ्तार पार्टीत मालक व साहेब दोघांनी एकत्र घेतला आस्वाद. रमजान हे पवित्र पर्व मानलं जातं. मुस्लिम बांधव रमजानमध्ये संपूर्ण महिना 30 दिवस उपवास करतात. सर्व धर्मीय एकत्र येऊन इफ्तार पार्टीत गुण्यागोविंदाने सहभागी होतात. यातून सर्व धर्म समभाव दिसून येतो. हिंदू मुस्लिम भाईचारा महत्वाचा असल्याचं माजी आमदार दिलीप माने यांनी इफ्तार पार्टी प्रसंगी सांगितलंय. काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे तालुकाध्यक्ष अफजल शेख काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे तालुकाध्यक्ष अफजल शेख यांनी शुक्रवारी मंद्रुप येथील जामा मस्जिद येथे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे म्हणाले, हिंदू मुस्लिम भाईचारा कायम असावा अशी अपेक्षा व्यक्त करत मुस्लिम बांधवांसह सर्वांना रमजान सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष हरीश पाटील, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष वसीम पठाण, माजी कृषी सभापती अप्पाराव कोरे, सरपंच अनिता कोरे, उपसरपंच भगवान वनमाने, माजी उपसरपंच रमेश नवले, पीर शेख साहेब ट्रस्टचे अध्यक्ष शब्बीर मुल्ला, मोतीलाल राठोड, आप्पासाहेब काळे, गंगाधर बिराजदार, माजी सरपंच नजीर आवटे, माजी सरपंच बक्षुभाई मुल्ला, सलीम शेख, लक्ष्मण सुतार, महादेव टेळे, धनंजय म्हेत्रे, निखिल देशपांडे, बाबूलाल निगेवान, उमाशंकर रावत, आप्पासाहेब शिळे, मलकरी शेंडगे, संतोष बरुरे, संदीप मेडगुंदले, राम पवार, सिद्धू खरात, दानेश शेख, मेहमद शेख यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांनी केलं, तर आभार मुबारक मोमीन यांनी मानले.
आज मंद्रुप येथे आमचे सर्व मुस्लिम बांधव रोजा इफ्तारचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायला मला भाग्य मिळालं. मला आमंत्रित केले सगळे मुस्लिम बांधवांनी गावातील, मी त्यांचा धन्यवाद देतो. 11 किंवा 10 किंवा 12 तारखेला ज्याप्रमाणे चंद्र दिसतं, चांद दिसतंय, त्याप्रमाणे उपवासाचा त्यांचा महिना हा पवित्र महिना संपतो. त्यांना रमजान ईदच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. आपलं मंद्रुप गाव हे शांतीचं गाव आहे आणि आपण शांततेनं सर्व सण साजरे आतापर्यंत केलो, याच्या पुढं पण साजरा करू. आणि मुस्लिम बांधव दक्षिण सोलापूर तालुक्यात गुण्यागोविंदाने राहत असतात, सगळे एकत्र राहत असतात, याचा खूप मला आनंद आहे. परत एकदा आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवाला रमजान ईदच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.